नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. काॅलेज रस्त्यावरील खड्डा अखेर पोलिसांनीच मुजवला. उंब्रज पोलिसांच्या कार्यतत्परतेचे नागरिकांकडून कौतुक. उंब्रज कराड तालुक्यातील उंब्रज येथील कॉलेज रोडची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. ठिकठिकाणी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. शेवाळे इलेक्ट्रिक समोर पडलेला एक मोठा खड्डा तर अपघातांना निमंत्रणच देत होता. मात्र या संपूर्ण परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन गुरुवारी उंब्रज पोलिसांनी स्वतः पुढाकार घेत हा खड्डा बुजवण्याचे औदार्य दाखवले. पोलीस ठाण्याचे वाहतूक कर्मचारी पाटील यांनी खड्ड्यात भराव टाकून रस्ता समतल केला, तर पोलिसांच्या या पुढाकाराचे नागरिकांकडून जोरदार कौतुक होताना दिसत आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पडली. त्यांनी संबंधित विभागाला रस्त्याच्या दुरुस्तीबाबत माहिती देऊन तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज.